श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ श्री स्वामींच्या नित्य उपासनेतील एक अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या अमृततुल्य ग्रंथात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत लीलांपैकी काही लीलांचा समावेश केला आहे. या ग्रंथाची एकशे आठ पारायण केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन स्वामींचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. या ग्रंथात एकवीस अध्याय असून प्रत्येक सेवेकऱ्याने, स्वामी भक्ताने दररोजच्या नित्यसेवेत या ग्रंथाचे किमान तीन अध्याय क्रमशः किंवा दररोज एक अध्याय दिवसभरात केव्हाही पण श्रद्धेने वाचन केला पाहिजे. विष्णू बळवंत थोरात यांनी अठराशे सत्त्याण्णव साली ही एकवीस अध्यायाची छोटी पोथी प्रकाशित केली. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे पंधरा व एकोणीसशे अडुसष्ट साली या पोथीच्या आवृत्त्या प्रकाशित झाल्या. त्याच मूळ प्रतीवरून कोणताही बदल न करता सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी एकोणीसशे बहात्तर साली दिंडोरी प्रणित मार्गासाठी हा ग्रंथ प्रकाशित केला. मित्रांनो, त्यावेळी घडलेला एक प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे आपल्याला या ग्रंथाचे महत्त्व लक्षात येईल. परमपूज्य सद्गुरू पिटले महाराज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे येण्यापूर्वी स्वामींचे परमभक्त बाळाप्पा महाराजांना भेटले होते. त्यानंतर विष्णू बळवंत थोरातांची श्री स्वामी चरित्र सारामृताची हस्तलिखित प्रत त्यांना मिळाली होती. एक दिवस पिटले महाराजांनी ही हस्तलिखिताची प्रत मोरेदादांना दाखवली व पिटले महाराज म्हणाले, ही स्वामी चरित्राची हस्तलिखिताची प्रत म्हणजे प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी स्वाक्षरी केलेली एकमेव प्रत आहे. या चरित्राची हजार पारायणे माझी झाली आहेत. या चरित्रामध्ये अमाप ज्ञान भरलेले आहे. कितीही वाचलं तरी ते संपणार नाही. याच्या प्रती छापून घ्या व त्यांचा प्रसार करा. मोरेदादांजवळ त्यावेळेस त्या चरित्राच्या प्रती काढण्याएवढे पैसे नव्हते, तरी ते नाही म्हणाले नाहीत व ती स्वामी चरित्राची प्रत घेऊन ते आले. त्यावरून दुसरी हस्तलिखित प्रत तयार केली. निळवंडीचे श्री तुकाराम पाटील यांच्याकडून उसनवार पैसे घेऊन पुण्यातील किर्लोस्कर प्रेसमध्ये ती हस्तलिखिताची प्रत घेऊन दादा गेले. त्यावर किर्लोस्कर प्रेसचे व्यवस्थापक म्हणाले, आम्ही याची छपाई करू, पण तुम्हाला इथे दररोज मुद्रित शोधन अर्थात प्रूफ तपासण्यासाठी कुणाला तरी पाठवावं लागेल. त्यावर मोरेदादा म्हणाले, मी तर नाशिकहून आलोय, तुम्ही काम सुरू करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा, पण चांगले करा, कारण पंधरा दिवस पुण्यात राहणं मला शक्य नाही, अशी विनंती करून दादा निघून गेले. त्यानंतर ठरल्या तारखेस मोरेदादा पुण्यास आले. स्वामी चरित्र ग्रंथाचे गट्टे बांधून तयार होते. दादा व्यवस्थापकांना म्हणाले, झालं ना काम व्यवस्थित? त्यावर व्यवस्थापक म्हणाले, अहो आम्हाला काहीच अडचण आली नाही. तुम्ही पाठवलेले एक वृद्ध गृहस्थ दररोज इथे यायचे आणि प्रूफ तपासायचे आणि झालं की निघून जायचे. त्यामुळे ग्रंथाचं काम उत्तम झालं आहे. दादांनी विचार केला आणि ते म्हणाले, कुठून येत होते ते गृहस्थ?
पुण्यातील गुरुवार पेठेतून, असं त्या व्यवस्थापकाने सांगितलं. मोरेदादांना हा एक सुखद धक्काच होता. फार मोठा अनुभव होता हा, कारण दादांनी तर कोणालाच पाठवलं नव्हतं. दादांनी ते सारे ग्रंथ घेऊन नाशिकला पेटले महाराजांची भेट घेतली, स्वामींच्या चरणी ग्रंथ अर्पण केले आणि प्रूफ तपासणीचा अनुभव पेटले महाराजांना सांगितला. त्यावर पेटले महाराज हसतच म्हणाले, अरे स्वामींनाच त्यांच्या कामाची काळजी, आपण चिंता करणारे कोण? स्वामी मला दररोज सांगायचे, नारायणा आज हे अध्याय छापले बघ, इतके छापून झाले. म्हणजेच स्वतः स्वामी माऊलीच या ग्रंथाचं काम चालू असताना त्या ठिकाणी दररोज उपस्थित होते आणि त्यांनीच प्रूफ तपासणीचं काम केलं आणि एवढा परमपवित्र स्वामींच्या चरित्र ग्रंथ आपल्या सर्वांच्या हातात आला. मित्रांनो, वरील प्रसंगावरून या चरित्र ग्रंथाची ताकद काय आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेलच. आता बऱ्याच जणांच्या मनात या स्वामींच्या चरित्र ग्रंथाच्या पारायणाबद्दल अनेक प्रश्न येतात की हे चरित्र कधी वाचावं, कसं वाचावं, कुणी वाचावं, या ग्रंथाची किती पारायणं करावीत, तर असे अनेक प्रश्न. तर मित्रांनो, या सर्वांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीलाच आपण पाहिलं की स्वामींच्या चरित्र ग्रंथात एकूण एकवीस अध्याय आहेत. यामध्ये स्वामींच्या काही लीलांचे वर्णन आले आहे. तुम्ही जर का श्रद्धेने मनोभावे दिवसभरात कधीही या अध्यायांचं वाचन केलं तरी चालतं, कारण अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे स्वामी चरित्र. आता त्यानंतर हे चरित्र कसं वाचावं, तर या ग्रंथातील एकवीस अध्यायांपैकी आपण दररोज किमान तीन अध्याय क्रमशः वाचलेच पाहिजेत, म्हणजे एका आठवड्यात पूर्ण पोथी वाचून होईल. त्यानंतर परत पहिल्या अध्यायापासून सुरू करायचं, म्हणजे अखंड नियमितपणे या स्वामी चरित्राची आपण पारायण करू शकतो. आता दररोज तीन अध्यायच का वाचायचे बरं, तर त्याच्या पाठीमागे एक छोटंसं कारण आहे. पहिला अध्याय आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय भविष्यकाळासाठी. आपलं संपूर्ण आयुष्य सुखमय व्हावं यासाठी स्वामींना अनन्य भावानं शरण जाऊन आपण हे सारामृत वाचू शकतो. यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की हे स्वामी चरित्र कुणी वाचावं, तर या प्रश्नाचंही साधं आणि सोपं उत्तर आहे, ते म्हणजे हे स्वामींचे चरित्र कोणीही वाचू शकतो, मनात मात्र श्रद्धा हवी. काही जण विचारतात की आम्ही मांसाहार करतो, आम्ही वाचलं तर चालतं का? तर स्वामींचं चरित्र वाचायला कुठलेही नियम अटी नाहीत, ते कोणीही वाचू शकतं. हां, एक गोष्ट मात्र आहे, थोडी शुचिर्भूतता पाळायला हवी. म्हणजेच काय, तर मांसाहार करून वाचू नये. तसं कोणी वाचणार नाही, पण सांगितलेलं बरं. यानंतर या ग्रंथाची किती पारायणं करावीत? तुम्ही जर का श्रद्धेनं या चरित्राची एकशे आठ पारायणं केली तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि प्रत्येक स्वामी भक्ताने आजन्म अखंड या ग्रंथाची पारायणं करायला काही हरकत नाही. आणि बरं का मित्रांनो, काहींच्या मनात असाही प्रश्न येईल की ज्यांना वाचता येत नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी स्वामींची सेवा कशी करायची? तर याचं उत्तर स्वामी चरित्रातच दिलं आहे. स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील.
म्हणजेच काय, तुम्ही हे स्वामी चरित्र ऐकलं तरी चालतं, ही सुद्धा स्वामींची सर्वात मोठी सेवा आहे. म्हणजेच काय, जरी तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही ते स्वामी चरित्र ऐका. आणि जर का तुम्हाला संपूर्ण एकवीस अध्याय ऐकायचं असेल तर आपल्या कृपासिंधू स्वामी या चॅनलवर संपूर्ण स्वामी चरित्र एकवीस अध्याय हा व्हिडिओ आहे. त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही दररोज हे स्वामी चरित्र ऐकू शकता. मित्रांनो, स्वामी सेवेत सारामृत का वाचावं आणि कसं वाचावं या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी मी आशा करतो. सारामृताबद्दल तुमच्या मनात अजूनही काही शंका असतील तर त्या कमेंट करा. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येक स्वामी भक्तापर्यंतच नव्हे तर तुमच्या प्रत्येक जवळच्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशी उपयुक्त माहिती नेहमी मिळवण्यासाठी आपल्या कृपासिंधू स्वामी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग सेवा करूया, सेवेकरी घडूया आणि आपले जीवन स्वामीमय बनवूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.